प्रश्न 4, एका अंकगणित श्रेणीचे 19वे पद 52 आणि 38वे पद 128 आहे, तर तिच्या पहिल्या 56 पदांची बेरीज काढा. तर आपल्याला अंकगणित श्रेणीच्या पहिल्या 56 पदांची बेरीज काढायची आहे, तर सर्व पदांच्या बेरजेचं सूत्र वापरावं लागेल. SN बरोबर n भागीला 2 कंसात 2a plus n minus 1 d. तर याच्यासाठी आपल्याला ए, डी आणि एनची गरज पडेल. तर त्याच्यासाठी त्यांनी काय दिलं आहे? 19वं पद 52 आणि 38वं पद 128 आहे. तर आपल्याला 19वं पद तयार करावं लागेल आणि 38वं पद. तर कशाने होईल? टी एनच्या सूत्राने, शेवटच्या पदाच्या सूत्राने. कोणतं? टी एन बरोबर a plus n minus 1 d. या सूत्रामध्ये यनची किंमत जर आपण 19 ठेवली तर 19वं पद तयार होऊन जाईल. म्हणजे टी यनच्या जागेवर 19 बरोबर a plus n minus 1, n म्हणजे 19 मायनस 1 डी. आता टी 19ची किंमत किती दिली आहे? 52. 19वं पद किती आहे? 52. तर इथे 52 लिहावं लागेल, बरोबर ए प्लस 19मधनं 1 वजा केला तर किती राहील? 18 डी राहील. आपल्याला पहिलं समीकरण कोणतं मिळेल? ए प्लस 18 डी बरोबर 52. हे आपल्याला पहिलं समीकरण मिळालं. आणि तिच्यानंतर आपल्याला कोणतं पद तयार करायचं आहे? 28वं पद. तर यनच्या जागेवर आता आपल्याला किती लिहावं लागेल? टी यनच्या सूत्रात यनच्या जागेवर 38 लिहावं लागेल, म्हणजे 38वं पद तयार होईल. म्हणजे टी यनच्या जागेवर 38 बरोबर ए प्लस यनच्या जागेवर 38 मायनस 1 डी. आणि 38वं पद किती दिलं आहे आपल्याला? 128. तर टी 38च्या जागेवर काय लिहावं लागेल? 128 बरोबर ए प्लस 38 मायनस 1 किती होऊन जाईल? 37 डी. म्हणजे आता आपल्याला दुसरं समीकरण कसं मिळेल? ए प्लस 37 डी बरोबर 128. आता आपल्याला हे दोन काय मिळाले? एक सामायिक समीकरण मिळाले. या दोघांना सोडून आपल्याला काय करावं लागेल? ए आणि डीची किंमत काढावं लागेल. ए आणि डीची किंमत मिळाल्यानंतर मग एस एनचं सूत्र वापरून 56 पदांच्या पहिल्या 56 पदांच्या बेरजा आपल्याला करता येईल. तर काय करावं लागेल? आता बघा, इथे ए आहे, इथे ए आहे, वजाबाकी केली तर एचे पदं कॅन्सल होईल आणि आपल्याला डीची किंमत मिळेल. आणि ती किंमत कोणत्याही समीकरणात ठेवली 1 किंवा 2मध्ये तर एची किंमत मिळेल. तर पहिले आपण काय करू? वजाबाकी करू, म्हणजे एचे पदं कॅन्सल होईल तर डीची किंमत मिळेल. तर समीकरण 2 वजा 1. तर दुसरं समीकरण काय आहे? ए प्लस 37 डी बरोबर 128. आणि याच्या खाली पहिलं लिहावं लागेल. पहिलं काय आहे? ए प्लस 18 डी बरोबर 52. आता याची काय करायची आहे? वजाबाकी करायची आहे. वजाबाकी करायची आहे तर खालच्या समीकरणाच्या प्रत्येक पदाचं चिन्ह बदलवावं लागेल. मायनस मायनस मायनस, ए आणि मायनस ए कॅन्सल होईल. 17तून 8 गेले तर किती राहील? 9 राहील. हातचा आला 1, 3तून 2 गेले 1 आणि 1 2, तर 19 राहील. याची वजाबाकी 19 डी बरोबर 8तून 2 गेले 6 राहील आणि 12तून 5 गेले 7 राहील, म्हणजे 76 होईल. म्हणजे काय होईल? डी बरोबर 76 भागीला 19. आणि याला जर आपण 19नी भागितलं तर 19 चोक 76, तर डीची किंमत किती झाली? 4. आता ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवून देऊ. डी बरोबर 4 समीकरण 1 मध्ये ठेवून. तर समीकरण 1 आपलं काय आहे? ए प्लस 18 डी बरोबर 52. काय आहे? ए प्लस 18 डी बरोबर 52. ए प्लस 18 डी बरोबर 52. आणि याच्यामध्ये आता आपल्याला काय करायची आहे? डीची किंमत 4 ठेवायची आहे. म्हणजे काय होईल? ए प्लस 4 गुणिला 18 गुणिला डी. डीची किंमत किती आहे? 4 बरोबर 52. म्हणजे काय होईल? ए प्लस 8 चोक 32, हातचे आले 3, 4 आणि 3 7, 72 बरोबर 52. हे 18 आहे.
आता एची किंमत काढायची आहे तर 72ला उजव्या बाजूला न्यावं लागेल. डावीकडली संख्या उजवीकडेच गेली तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे काय होईल? 52 मायनस 72, म्हणजे एची किंमत किती होऊन जाईल? आता वजाबाकी करायची आहे तर 72मधनं 52 वजा केले तर 20 येईल आणि वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे मायनस होऊन जाईल. आता ए आणि डी आपल्याला माहिती झालं आणि आपल्याला काय काढायचं आहे? पहिल्या 56 पदांची पहिल्या 56 पदांची बेरीज. तर सर्व पदांच्या बेरजेचं सूत्र कोणतं आहे? SN बरोबर n भागिला 2 कंसात 2a plus n minus 1 d. आता सूत्रामध्ये आपल्याला किमती ठेवावं लागेल. तर आपण एची किंमत किती काढली आहे? -20. डीची किती काढली आहे? 4. आणि किती? पहिल्या 56 पदांची बेरीज, तर यांची किंमत किती होईल? 56 होईल. आता हे आपल्याला कुठे ठेवावं लागेल? सूत्रामध्ये ठेवावं लागेल. मग एस यांच्या जागेवर 56 बरोबर यांच्या जागेवर 56 भागिला 2, यांची किंमत कंसात 2 गुणिला एची किंमत किती आहे? -20 कंसात लिहावं लागेल, प्लस n minus 1, n म्हणजे 56 56 मायनस 1 गुणिला डी, डीची किंमत किती काढली आपण? 4. आता याला दोन्ही आपल्याला काय करावं लागेल? भागावं लागेल. याला जर आपण दोन्ही भागितलं तर बेदुने 4 उरला 1, 16 8 28 दुने 56 कंसात इथे प्लस मायनसमध्ये आहे, मायनस 2 गुणिला 20, 20 दुने किती होऊन जाईल? 40 प्लस 56 मायनस 1 किती होऊन जाईल? 55 गुणिला 4. आता पहिले गुणाकार करावा लागेल, मग वजाबाकी करावं लागेल. म्हणजे काय होईल? 28 कंसात मायनस 40 गुणिला 4नी 55ला गुणावं लागेल. 5 चोक 20 0, हातचे आले 2, 5 चोक 20 आणि 2 22, किती होईल? 220 होईल. आता काय करावं लागेल? 28 गुणिला 220, इथे प्लसचं चिन्ह आहे, कशाचं आहे? प्लसचं. तर 220मधनं 40 काय करावं लागेल आपल्याला? वजा करावं लागेल. 220मधनं जर 40 वजा केले तर किती मिळेल? 180 मिळेल. आता आपल्याला काय करावं लागेल? 28 आणि 180चा काय करावं लागेल? गुणाकार करावा लागेल. तर मी काय करतो, 28 गुणिला 18चा गुणाकार करतो आणि हा 0 वाढवून देऊ. आठी आठी 64, हातचे आले 6, 8 दुने 16 आणि 6 किती होऊन जाईल? 22 होऊन जाईल. इथे 0, 8 1 8 आणि बे 1 बे, याची बेरीज किती होऊन जाईल? 4, 8 आणि 2 10चा 0, हातचा आला 1, 4 आणि 1 5 आणि हे 0 आपल्याला वाढवावं लागेल. मग याचा गुणाकार किती येऊन जाईल? 5040. आणि आपल्याला हेच काढायचं होतं, सर्व पदांची बेरीज किती आली आपली? 5040. पहिल्या 56 पदांची बेरीज. प्रश्न 5, 1 व 140 यांच्या दरम्यान 4ने भाग जाणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आहे हे काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. काय करायचं आहे आपल्याला? 1 व 140 दरम्यानच्या 4ने भाग जाणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आहे हे काढायचं आहे. तर 1 ते 140 दरम्यानच्या 4ने भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या होईल? 4 1 4, 4 2 8, 4 3 12, डॉट डॉट डॉट. 140च्या आधीची 4नी भाग जाणारी संख्या कोणती आहे? 136. आता ही जी क्रमिका आहे, इथे क्रमगत संख्येचा फरक कसा आहे? समान आहे, म्हणजे ही अंकगणित श्रेणी आहे. तर पहिल्या पदाला आपण ए म्हणतो, एची किंमत 4 होईल. इथे क्रमगत संख्येतला फरक 8 मायनस 4 4, म्हणजे डीची किंमत 4 होईल. आणि शेवटच्या पदाला आपण टी एन म्हणतो, टी एन बरोबर टी एनची किंमत होईल 136. आणि आपल्याला काय करायचं आहे? सर्व पदांची बेरीज करायची आहे. तर सर्व पदांच्या बेरजेचं सूत्र काय आहे? एस एन बरोबर एन भागिला 2 कंसात 2 A plus N minus 1 D. तर एस एन म्हणजे सर्व पदांची बेरीज काढण्यासाठी आपल्याला एची, डीची आणि एनची गरज पडते. तर आपल्याला ए दिलेला आहे, डी दिलेला आहे, पण यन माहिती नाही. तर सगळ्यात पहिले आपल्याला यन काढावं लागेल. तर यन काढण्यासाठी कोणतं सूत्र वापरावं लागेल? टी एनचं. टी एन म्हणजे शेवटच्या पदाचं सूत्र. टी एनचं सूत्र काय आहे? A plus N minus 1 D. तर या सूत्रामध्ये किमती ठेवून पहिले आपल्याला यन काढावं लागेल, मग एस एन म्हणजे सर्व पदांची बेरीज आपल्याला काढता येईल. तर टी एनची किंमत आपल्याला किती दिली आहे? 136. एची किंमत किती आहे? 4. यन आपल्याला काढायचा आहे, यन मायनस 1, डीची किंमत आहे गुणिला 4, म्हणजे काय होईल?
136 बरोबर 4 प्लस कंसाला 4नी गुणावं लागेल. 4 गुणिला यन 4 यन मायनस 4 1 4 प्लस 4 मायनस 4 काय होऊन जाईल? कॅन्सल होऊन जाईल. मग काय होईल? 136 बरोबर 4 यन. आता आपल्याला यनची किंमत काढायची आहे, तर उजवीकडले गुणाकारातले 4 कुठे येईल? भागाकारात. म्हणजे काय होईल? 136 भागीला 4 बरोबर एन. आणि आता याला जर 4नी भागितलं तर 4 त्रिक 12, उरला 1 16, 4 चौक 16 बरोबर एन. आता आपल्याला यनची किंमत किती मिळाली? 34, 34. आणि आता आपल्याला काढायचा आहे SN, सर्व पदांची बेरीज. तर SN काढण्याचं सूत्र आहे SN बरोबर एन भागीला 2 कंसात 2a plus n minus 1 d. आणि आता आपल्याला याच्यामध्ये ए, डी आणि यनच्या किमती ठेवावं लागेल. तर यनची किंमत आपण किती काढली? 34, 34. SN बरोबर यनच्या जागेवर 34, यनच्या जागेवर 34 भागीला 2 कंसात 2 गुणिला एची किंमत किती आहे? 4 प्लस यनची किंमत किती आहे? 34, 34 मायनस 1 गुणिला डीची पण किंमत किती आहे? 4 आहे. तर मग आता S34 आपल्याला काढायचा आहे, सर्व पदांची बेरीज. याला 2नी भागितलं तर काय होईल? 17 दुने 34 कंसात 4 दुने 8 प्लस 34 मायनस 1 किती होऊन जाईल? 33 गुणिला 4. मग S34 बरोबर 17 कंसात 8 प्लस पहिले गुणाकार करावा लागेल. 4 त्रिक 12, हातचा आला 1, 4 त्रिक 12 आणि 1 13, 132. मग काय होईल? 17 गुणिला यांची बेरीज 132 आणि 8 किती होऊन जाईल? 140. आता 17 आणि 140चा गुणाकार करायचा आहे. 17 गुणिला 140. आपण काय करू? 14नी गुणून घेऊ आणि 1 शून्य वाढवून घेऊ. 7 चौक 28, हातचे आले 2, 4 1 4 2 6, इथे 0, 1 7 7 1 1 1, किती होईल? 8, 6 आणि 7 13चा 1, हातचा आला 1, 1 आणि 1 2 आणि हे 0 वाढवायचं होतं, म्हणजे किती येत आहे?
2380. तर 1 ते 140 दरम्यानच्या 4ने भाग जाणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती होईल? 2380. प्रश्न 6. एका अंकगणित श्रेणीच्या पहिल्या 55 पदांची बेरीज 3300 आहे, तर तिचे 28वे पद काढा. अंकगणित श्रेणीचे 28वे पद काढायचं आहे आणि अंकगणित श्रेणीच्या पहिल्या 55 पदांची बेरीज 3300 दिलेली आहे. मग आपल्याला काय करावं लागेल? सर्व पदांच्या बेरजेचं सूत्र वापरावं लागेल, कारण की सर्व पदांची बेरीज किती दिली आहे? 3300. तर सर्व पदांच्या बेरजेचं सूत्र काय आहे? SN बरोबर n भागिला 2 कंसात 2a plus n minus 1 d. आणि याच्यामध्ये पहिल्या 55 पदांची बेरीज म्हणजे एनची किंमत किती झाली? 55. एनची किंमत आपल्याला दिली आहे 55. तर एस एनच्या जागेवर लिहावं लागेल 55 बरोबर एनच्या जागेवर 55 भागिला 2 कंसात 2a plus n minus 1 d. N म्हणजे 55 मायनस 1 गुणिला डी. आता आपल्याला एस 55 पदांची बेरीज किती दिली आहे? 3300. एस 55ची किंमत बेरीज किती दिली आहे? 3300. तर एस 55च्या जागेवर आपल्याला लिहावं लागेल 3300 बरोबर 55 भागिला 2 कंसात 2a plus 55 minus 1 काय होईल? 54 डी. आता काय करावं लागेल? या संख्या कुठे आहे? गुणाकारात. तर उजवीकडून डावीकडे येईल तर त्या भागाकारात येईल, म्हणजे खालची संख्या वर जाईल, वरची संख्या खाली, म्हणजे भागाकारातली संख्या गुणाकारात आणि गुणाकारातली संख्या भागाकारात, म्हणजे काय होईल? 3300 2 वर जाईल म्हणजे गुणिला 2 आणि भागिला 55 होईल आणि इथे येईल 2a plus 54 D. आता इथे भाग टाकावा लागेल, तर 11चा भाग जाईल, 11 पाची 55 आणि 11 त्रिक 33 आणि हे 2 0. आता 5चा भाग जाईल, 5 1 5, 5 सख 30 आणि हे 0 60. मग 60 आणि 2चा गुणाकार किती होईल?
120 बरोबर 2a plus 54 D. आणि आता याला सोडवावं लागेल. तर आता बघा, इथे 2चा भाग जातो. जर आपण दोन्ही भागितलं तर हे समीकरण सोपी करता येते. तर आपण याला दोन्ही काय करू? भागून घेऊ. दोन्ही भागितलं तर काय होईल? याला दोन्ही भागितलं तर इथे 60 येऊन जाईल. याला दोन्ही भागितलं तर 2 कॅन्सल होईल, ए होईल. आणि याला दोन्ही भागितलं तर 27 दोन्ही 54 म्हणजे 27 डी. म्हणजे आपल्याला पहिलं समीकरण काय मिळत आहे? ए प्लस 27 डी बरोबर 60 हे समीकरण 1 मिळत आहे. आणि आपल्याला कोणतं पद काढायचं आहे? 28वं पद काढायचं आहे. तर 28वं पद काढण्यासाठी आपल्याला शेवटच्या पदाचं सूत्र वापरावं लागेल, म्हणजे टी एनचं. तर टी एनचं सूत्र काय आहे? टी एन बरोबर A plus N minus 1 D. तर टी एनचं सूत्र आहे टी एन बरोबर A plus N minus 1 D. आणि कितवं पद काढायचं आहे आपल्याला? 28वं. तर आपल्याला एनच्या जागेवर किती लिहावं लागेल? 28. टी एनच्या जागेवर 28 बरोबर ए प्लस एन म्हणजे 28, एनची किंमत 28, 28वं पद काढायचं आहे, मायनस 1 गुणिला डी. मग काय होईल? टी 28 बरोबर ए प्लस 28मधनं 1 वजा केला तर किती होईल? 27 डी. आणि आता आपल्याला 28वं पद काढायचं आहे आणि आपल्याला ते किती मिळालं? ए प्लस 27 डी. आणि आपण ए प्लस 27 डीची किंमत किती काढली आहे? 60 काढलेली आहे. तर ए प्लस 27 डीच्या जागेवर आपण किती लिहू शकतो? 60. म्हणजे टी 28 बरोबर ए प्लस 27 डीच्या जागेवर लिहू शकतो 60. कशा? 1 वरून. म्हणजे आपल्याला 28वं पद किती मिळालं? 60. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं? काढायचं होतं.